मंडळी, हे जग तसं अनेक रहस्यमय गोष्टींनी भरलेलं आहे. आजवर अनेक रहस्यांचे शोध देखील लागले. मात्र काळाच्या उदरात अजूनही अशी काही रहस्य दडलेली आहेत ज्यांच्याबद्दल अजून कुणालाच काही कळलेलं नाहीये. कसं घडलं याचा मागमूस लागलेला नाहीये. अशाच एका रहस्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सुमारे 70 वर्षापूर्वी म्हणजे 1955च्या आसपास एका विमानाने उड्डाण केलं होतं. अमेरिकेतून ते विमान एका दुसऱ्या शहरात निघालं होतं. मात्र आकाशात गेल्यावर ते गायबच झालं. आता ते कसं गायब झालं आणि कोणी केलं हे समजलंच नाहीये. मात्र ते पृथ्वीवर परत आलं ते त्यातील सर्व माणसांसह, तेही तब्बल 30 वर्षांनी. हो, तुम्ही ऐकलं ते बरोबर आहे. 1955ला विमानाने टेक ऑफ केलं आणि ते काही तासांचा प्रवास असताना असं कसं बरं 30 वर्षांनी पृथ्वीवर परतलं? टाइम ट्रॅव्हल बाबत लोकांना माहीत आहे. मग ते या विमानासोबत खरंच घडलं होतं का? की आकाशात कसलंसं पोर्टल ओपन झालं आणि त्यात ते गेल्यावर ते दुसऱ्या टाइमलाईनमध्ये पोहोचून ते विमान पुन्हा कसं काय 30 वर्षांनीच परतलं? अर्थात टाइम ट्रॅव्हल सारख्या गोष्टी खरंच अस्तित्वात आहेत का? यासारख्या अजून कोणत्या गोष्टी घडल्या आहेत का? सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, भारतात परवा एक विमान दुर्घटना घडली. त्यात 250च्या वर प्रवासी मृत्युमुखी पडले. अजूनही त्या अपघाताचं कारण शोधण्यासाठी ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून तपास करणं सुरू आहे. अशीच एक धक्कादायक घटना 1955 रोजी अमेरिकेत घडली होती. तिथल्या एक विमानाने टेक ऑफ केलं आणि जे गायब झालं ते तब्बल 30 वर्षांनीच परतलं. 2 जुलै 1955चा तो दिवस. अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरातून मियामी शहरात जायला एक विमान 27 प्रवासी आणि 6 क्रू मेंबरला घेऊन जायला निघालं. विमानाला सिग्नल दिले. आकाश निरभ्र होतं. प्रवाशांनी आपल्या सर्व बॅग व इतर गोष्टी लगेज बॉक्समध्ये ठेवून ते निवांत बसले होते. पायलटने सूचना केली का सगळ्यांनी बेल्ट लावावेत. सर्वांनी बेल्ट लावले. क्रू मेंबरमधील एअर होस्टेसनी बेल्ट कसे लावावे हे सांगितलं. विमानाने हळूहळू टेक ऑफ केलं. वेग पकडत त्याने हवेत झेप घेतली आणि flight 914 हे विमान आकाशात पोहोचलं. न्यूयॉर्क ते मियामी हे अंतर तसं 3 तासाचं हो. विमान आकाशात बॅलन्स झाल्यावर सर्वांनी सीट बेल्ट काढले. त्यावेळी कोण काही ऑर्डर करतंय, कोण काही बाहेरचं दृश्य पाहतंय. विमान वेगाने पुढे सरकत होतं आणि एका पॉइंटला ते विमान अचानक रडारवरून गायब झालं. प्रवाशांना काही कळायच्या आतच सगळं घडलं होतं. मात्र त्यांना माहीत नव्हतं की त्यांच्या नकळत त्यांनी एका पोर्टलमध्ये प्रवेश केलाय. काहींच्या मते त्या विमानाने एका अज्ञात पोर्टलमध्ये प्रवेश केला होता आणि ते पोर्टल दुसऱ्या जगात नेणार होतं. मंडळी, अनेकदा हॉलिवूड सिनेमातून तुम्ही या पोर्टल्सबद्दल माहिती की घेतली असेल किंवा ऐकलं असेल आणि हे पोर्टल्स कसे ओपन होतात, कसे बंद होतात त्याबद्दलही तुम्ही जाणून घेतलं असेल. आपल्या सभोवतालच्या वस्तू आणि टेक्नॉलॉजींचा वापर करून ही पोर्टल्स ओपन करता येतात असा दावा करणारे व्हिडिओ सुद्धा तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील.
आता या 914 नावाच्या विमानासोबत पण असंच काही घडलं होतं का, हा प्रश्न होता. कारण हवेत उडालेल्या विमानाचा पुढचा 30 वर्षाचा कसलाच थांगपत्ता लागलेला नाही. इकडे न्यूयॉर्क आणि मियामी एअरपोर्टवर फोन चालू झाले, संदेश पाठवले गेले. 914 हे विमान आलं का? मियामीकडून नाही सांगितलं. पुन्हा मियामी एअरपोर्टवरून विचारलं, तुमच्याकडून तर टेक ऑफ झालं होतं ना, मग कुठे गेलं? बघता बघता ही खबरबात जगभर पोचली. मात्र नंतर याची गुप्तता सुद्धा पाळण्यात आली. ते कुठे पडलं असेल का नाही यासाठी न्यूयॉर्क ते मियामी या प्रवासादरम्यान सगळ्या यंत्रणा कामाला लागल्या. कुठे पडल्याचाही मागमूस नाहीये, पाण्यात सुद्धा नाहीये. कुणी अपहरण केलंय का, तर तसंही नाही. मग विमान गेलं कुठे? इतका तगडा कोण आहे की तो अपहरण सुद्धा करणार नाहीये? विमान कुठे पडलंय हे सुद्धा समजेना आणि कसलंच काय कळेना. 914 या विमानात ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र त्याच्याशीही संपर्क मंडळी त्यावेळी होऊ शकला नव्हता. अमेरिकन एअरफोर्सची विमानं त्यानंतर कितीतरी वर्ष या विमानाला शोधत होती. मात्र या किस्स्याने अमेरिकेलाही घाम फोडला. अमेरिकेने नंतर याचा विषय सोडून दिला, कारण कुठेही हे 914 विमान कसलाच क्लू सापडून देना. आणि मंडळी, एक दिवस अचानक व्हेनेझुएलाच्या कराकस विमानतळावर एका अननोन एअरक्राफ्टची हालचाल नोट झाली. रडारवर कोणते तरी एक अनोळखी विमान आलंय आणि ते लँडिंगची परमिशन मागतंय असा संदेश गेला. व्हेनेझुएलाच्या कराकस विमानतळावर सगळे हे असं कोणतं वेगळं विमान आहे ते पाहायला गर्दी झाली. पायलटशी संपर्क साधला गेला. तुमची ओळख सांगा असं म्हणताच पायलटने ओळख सांगितली, flight 914. कारण हे तेच विमान होतं जे 30 वर्षापूर्वी गायब झालं होतं. जेव्हा अधिकाऱ्यांनी त्या पायलटला लँडिंगच्या वेळी विचारलं आणि ही गोष्ट सांगितली आणि पायलटला कळलं की हे 1985 साल सुरू आहे, तेव्हा त्याच्या तोंडून ओ my God असे शब्द बाहेर पडले आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्या विमानाचा संपर्क तुटला. तेव्हापासून आजपर्यंत त्या विमानाचा काहीही पत्ता लागलेला नाहीये. आणि मंडळी, पुन्हा एकदा हे विमान गायबच झालं. आता आजपर्यंत त्या विमानाचा कसलाही मागमूस लागलेला नाहीये. ते विमान मियामी सोडा, कुठंच पोचलं नाही. मग ते गेलं कुठं? तर यावर आता टाइम ट्रॅव्हल संदर्भातली थिअरी मांडली जाते की हे विमान टाइम ट्रॅव्हलच्या पोर्टल मार्फत अजून कुठल्या तरी एका वेगळ्या टाइम झोनमध्ये अजूनही प्रवास करते. मग आता हा प्रश्न सुद्धा असतो की जर हे विमान पुन्हा व्हेनेझुएलामधून टेक ऑफ करून पुन्हा 30 वर्ष मागे गेलं असेल का, आणि तेथील 30 वर्षे जुन्या लोकांना पुन्हा ते भेटलं असेल का? जर 30 वर्ष ते पुढे येत असेल तर 30 वर्ष ते मागे गेले असतील का? अशा अनेक उलटसुलट चर्चा रंगलेल्या आहेत. आता याला टाइम ट्रॅव्हल म्हणायचं की अजून काही? टाइम ट्रॅव्हलमध्ये सुद्धा हेच होतं, एका विशिष्ट गोष्टीचा आधार घेऊन काळाच्या पुढे किंवा मागे जाणे. मग ते कसं जायचं तर काही पोर्टल्स ओपन केले जातात. मग हे पोर्टल्स कोण ओपन करतं याचा शोध अजून लागलेला नाहीये. अनेकदा आकाशात ते पोर्टल ओपन असतात अशी चर्चा असते. मात्र आपले शास्त्रज्ञ यावर काम करतायत. काही यंत्रे सुद्धा आता तशी बनवली जात आहेत. पण 30 वर्षापूर्वी हे सगळं कसं शक्य झालं? कोणी ते पोर्टल ओपन केले? हे सगळं गूढ आहे. या विषयावर अनेक सिनेमे आलेले आहेत. भारतात सुद्धा या विषयावर सिनेमे किंवा सिरीज बनत आहेत आणि हॉलिवूडने ते यावर भरपूर काम केलंय. अर्थात हे अजूनही अनेकांना फिक्शन वाटत असेल तरी दुसऱ्या बाजूला बरेच जण हे खरं असल्याचा दावा करतात.
इंटरस्टेलर नावाचा एक सिनेमा टाइम ट्रॅव्हल या विषयावर भाष्य करतो. त्यात सुद्धा 12-13 वर्षाच्या एक पोरीला पृथ्वीवर सोडून स्पेसमध्ये गेलेला तिचा बाप जेव्हा पुन्हा फिरून त्याच्या मुलीजवळ पोहोचतो तेव्हा त्याच्या मुलीचं वय हे 90 झालेलं असतं आणि तो मात्र आहे तसाच यंग 40तला तरुण असतो. तुम्ही तो सिनेमा पाहिलाय का? आणि flight 914 बद्दल जर बोलायचं झालं तर त्यावर देखील एक सिरीज सुद्धा बनलेली आहे. मंडळी, आता flight 914 हे विमान भलेही 30 वर्षांनी आले किंवा नाही यावर अजूनही मतमतांतरे आहेत आणि आम्ही सुद्धा हे खरं आहे की नाही याची पुष्टी करत नाही. मात्र या विमानाची चर्चा तेव्हा खूप झाली होती आणि आज सुद्धा ते एक रहस्य बनूनच राहिलेलं आहे. यावर आता तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं, हे टाइम ट्रॅव्हल शक्य आहे का? जे मत असेल ते कमेंट करून जरूर सांगा. तसेच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.